कुमार गोरे यांच्या विजयात खरं तर भाजपचे कार्यकर्ते खूप मोठा उत्साह साजरा करत असले तरी या ठिकाणी सामान्य जनतेला त्यांच्या विजयाबद्दल काय वाटतं हे आज आपण विचारणार आहोत. काय सांगाल, जयकुमार गोरे यांनी चौथ्यांदा विजय मिळवलेला आहे.
मानखटाव या मतदारसंघातून आमदार जयकुमार गोरे यांनी चौथ्यांदा विजय मिळवला आहे. किमान 50,000 मताचा हा त्यांचा विजय आहे आणि हा विजय जर बघितला तर सुरुवातीला ही निवडणूक खूप मोठी चुरशीची होईल असं वाटत होतं, परंतु कुठंही काही चुरस दिसलेली नाही. की ह्याचा अर्थ असा होतो की जनतेनं जयाभाऊंच्यावर या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे आणि जयाभाऊच हे मानखटावसाठी काहीतरी करू शकतात अशा पद्धतीची जनतेची भूमिका आहे. आणि एक शेतकऱ्यांचं असेल, सामान्य माणसाचा असेल, औद्योगिकरणाचा असेल किंवा शिक्षणाचा असेल, एक व्हिजन घेऊन जाणारा नेता अशी प्रतिमा जयाभाऊंनी आपली तयार केली आणि एक व्हिजन असणारा नेता म्हणून जनतेने त्यांच्याकडे पाहिलेला आहे आणि त्यांना चौथ्यांदा आमदार म्हणून स्वीकारलेला आहे. आणि हे व्हिजन ज्यांच्याकडं असतं तीच लोकं काहीतरी करू शकतात अशी जनतेची भावना झालेली आहे आणि त्यामुळे जनतेनं हा फार मोठा विजय जयाभाऊंना दिलेला आहे. आणि यापुढं त्यांना खरं खरं तर मंत्रिपद मिळावं आणि माण तालुक्याचा एकदा पुन्हा एकदा विकासाची घौडदौड व्हावी ही सामान्य माणसाची आता इच्छा आहे.
या ठिकाणी भाजपचे माजी तालुका अध्यक्ष बाळासाहेब मासाळ आहेत. काय वाटतं तुम्हाला, आमदार जयकुमार गोरे चौथ्यांदा विजय प्राप्त करीत आहेत?
जयाभाऊचं जे काम हा विजय आहे आणि त्यांच्याबरोबर फडणवीस साहेबांनी सुद्धा महाराष्ट्रात कुठे एक इंचसुद्धा जमीन असेल कोरडी राहणार नाही याची दक्षता घेऊन पाण्याच्या भयानक मोठ्या योजना असतील, अनेक योजना गोरगरिबासाठी योजना असतील, महिलांच्यासाठी योजना असतील, अशा अनेक योजना राबवून त्या पारदर्शकपणे चालवलेत. त्याचा हा विजय आहे, म्हणजे विकासाचा विजय आहे. असं व्यक्तिगत कोणाचा विजय असून हा सगळ्याच्या विकासाचा विजय आहे, लोकांच्या हिताचा विजय आहे.
कलढोणे आज आपल्यासोबत आहेत. काय वाटतं?
मान विधानसभा मतदारसंघात आमदार जयकुमार गोरे यांनी विजयाला विजय प्राप्त केलेला आहे. या ठिकाणी त्यांच्याकडे चौथ्यांदा या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामध्ये खूप मोठा उत्साह पाहायला मिळतोय. काय सांगाल आपण, आमदार जयकुमार गोरे यांनी याही निवडणुकीत बाजी मारलेली दिसून येते.
मानखटाव मतदारसंघामध्ये आता आमदार जयकुमार गोरे हे चौथ्यांदा त्यांनी चौकार मारलेला आहे. हे अपेक्षितच होतं, परंतु आमदार जयकुमार गोरे आणखी षटकारही मारणार आहेत यात काही वादच नाही. परंतु आता जी काय इलेक्शन झालं, आता जी मतदारामध्ये जी काय एक वेगळं वातावरण होतं. त्या वातावरणात सर्व जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली होती, कारण माण खटाव विधानसभेमध्ये मतदारसंघामध्ये आमदार जयकुमार गोरे यांनी इतकी कामं केलेली आहेत की हे पाठीमागच्या 40-45 वर्षामध्ये आमच्या वडिलाची एक पिढी गेली, परंतु एवढी कामं कधी आम्हाला बघायला मिळाली नव्हती. पाण्यावर आमचं वय 55 झालेलं आहे पाण्याच्या राजकारणावरती, आणि ते पाणी वयाच्या 52-53 वयामध्ये मान्य श्री आमदार जयकुमार गोरेंनी आता जे पाणी दिसतंय ते केवळ आमदाराच्या प्रयत्नाचे आणि आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या प्रयत्नातून हे विकास काम झालेलं आहे आणि ह्या विकास कामाला सर्व जनतेने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि आमदार जयकुमार गोरे हे आता चौथ्यांदा ह्या विधानसभेमध्ये जात आहेत आणि भविष्यामध्ये ह्या माण खटावला आतापर्यंत मंत्रिपद मिळालं नव्हतं, परंतु भारतीय जनता पार्टीच्या महायुतीने आता माण खटाव हा दुष्काळी भाग आहे, आमच्या माण खटाव मतदारसंघातील आमदाराला मंत्रिपद द्यावं असे सर्व जनतेची कळकळीची विनंती आहे, असं आम्ही सिद्धनाथ चरणी साकडं घालत आहे.
आमदार जयकुमार गोरे यांचा, देवेंद्र फडणवीस साहेबांचा, जय भाऊंचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा.
माणचे आमदार जयकुमार गोरे यांचा विकासाचा हा विजय आहे, असे मत माजी नगराध्यक्ष नितीन दोशी यांनी यावेळेला बोलताना व्यक्त केलेलं आहे. आमदार जयकुमार गोरे यांनी तळागाळातील लोकांसाठी केलेले काम आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेला, यामुळे त्यांचा विजय झाला, असे विचार RSSचे कार्यकर्ते धनाजीराव शिंदे यांनी व्यक्त केलेले आहेत.